नमस्कार, आपण आलेलो आहे वाईमध्ये. वाईमधील आनंदवन रिसॉर्टवर आम्ही आज थांबलेलो आहे. पंढरपूरची कवठेकर प्रशालेची जी बॅच आहे चौऱ्याहत्तर सालची, त्या बॅचचं तिसरं गेट टुगेदर आहे आणि त्या गेट टुगेदरसाठी आम्ही आलेलो आहे. तर चला पाहूया आनंदवन रिसॉर्ट. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य परिसरात असलेलं हे रिसॉर्ट खूप छान आहे, तुम्हालाही पाहायला आवडेल. तर चला पाहूया आनंदवन रिसॉर्ट. हा आहे वाई जोड रस्ता आणि ह्या रोडवरती बरेच रिसॉर्ट आहेत, अतिशय छान छान आहेत आणि अगदी खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये हे आनंदवन हॉलिडे होम छान आहे. तर हे आपण आज पाहणार आहोत. इथे खाली फोन नंबर पण दिलेला आहे आणि हे गेट आहे, ॲटोमॅटिक गेट आहे. आपण आतमध्ये जाऊया. बघा किती सुंदर आहे, खूप छान आहे सगळं. इथे सुरुवातीलाच रिसेप्शन आहे, इथे तुम्ही बुकिंग करू शकता. इथे बुकिंग आहे. छान गणपतीची मूर्ती आहे सुंदर आणि असं सगळं हे इथे बुकिंग सेंटर आहे. ठिकठिकाणी पाण्याची सोय आहे आणि विक्रीसाठी सुद्धा ह्यांनी इथे असे लोणचे वगैरे सगळं ठेवलेलं आहे. हळद आहे. आता आपण रिसॉर्ट पाहूया. तुम्हाला ह्याच्यातूनच दिसतंय रिसॉर्ट किती सुंदर आहे ते. इथे हॉल आहे, इथे रात्री आमचा छान कार्यक्रम झाला या हॉलवरती. हे बघा छान हॉल आहे आमचा. इथे रात्री गीत गुंजनचा कार्यक्रम झाला, खूप छान कार्यक्रम झाला. आणि इथेच त्यांनी छोटीशी असं सूप वगैरे आम्हाला दिलं परत. खूप छान होता कार्यक्रम. या बाजूलाच इथून पुढे गेलं की स्पा सेंटर आहे. आपण स्पा सेंटर पाहूयात. स्पा सेंटर आहे, इथे मॉलिश वगैरे केले जातं. इथे स्टीमची सोय आहे, हे बघा
Steam and shower, shower
steam and shower. अच्छा, आणि ये
ये मसाज करते हैं टेबल।
मसाज करायला बहुत अच्छा आहे.
हाँ सब होते हैं, मतलब अभी शिरोधारा चालू
हे स्पा सेंटरचे डिटेल्स आहेत सगळे, तुम्ही झूम करून वाचू शकता. सगळ्या प्रकारची थेरपी इथे केली जाते. आता हे रातराणी रिसॉर्ट आहे छोटंसं.
मतलब
वेगवेगळ्या फुलांची नावं दिलेली आहेत बिल्डिंगना. तर हे जिना चढून जायचं आहे वरती. इथे खाली दोन रूम आहेत आणि वरती दोन रूम आहेत आणि पाठीमागे पण चार रूम.
हाँ देख पूरा अंदर गए हम लोग।
असं हे पूर्ण रातराणी टू बी एच के आहे.
हाँ वो सब वीडियो निकाला।
छान आहे. आपण वर जाऊन पाहू. जिना अगदी सोपा आहे. हे बघा रूम किती छान आहे. बाहेर हॉल आहे बसण्यासाठी, सोफा वगैरे आहे आणि आतमध्ये बेडरूम आहे. आत बेडरूम आहे टू बी एच के.
प्रत्येक ठिकाणी वॉशरूम आहेत असे वेगवेगळे, मोठेच्या मोठे छान. वा इथे आणि असं वेगळं बाथरूम पण आहे छोटंसं, वेस्टर्न टॉयलेट आहे, छान आहे बाथरूम पण इथले. आता आपण दुसरी बिल्डिंग पाहूयात. गुलमोहरकडे जाऊया आपण आता. कितीतरी आंबे झाडाला लागलेले बघा. आंब्याची पण विविध प्रकारची झाडी खूप आहे आणि झाड आंब्यांनी अगदी लगडलेलं आहे. छोट्या छोट्या कैऱ्या लागलेल्या आहेत. संपूर्ण शेत आहे या बाजूनी आणि डोंगर आहे समोरचा. छोट्या छोट्या अनेक कॉटेज आहेत इथे.
कॉटेज है.
एकूण तीस कॉटेज आहेत सगळे मिळून.
नो नो ये सिक्स कॉटेज.
टोटल सगळ्या तीस रूम आहेत. ह्या अशा छोट्या छोट्या सहा रूम आहेत. हे गुलमोहर आहे, आपण हे गुलमोहर पाहणार आहोत सगळं. या पूर्ण दहा रूम आहेत गुलमोहरच्या. आपण ह्यातली एक रूम पाहूयात. बघा, आमचे हौशी पर्यटक इथे आहेत, शाळेचे विद्यार्थी. फोटो सेशन चाललेलं आहे. आता आपण रूम पाहूया. हे गुलमोहरमधल्या रूम आहेत. टू बेडच्या सगळ्या रूम आहेत. ए सीची सोय आहे. मोठे मोठे आरसे आहेत आणि असे टॉवेल वगैरे ठेवलेले आहेत. शिवाय पाण्या पाणी गरम करायचं भांडं आहे पाण्याचं. आणि इथे सगळी सोय आहे. तुम्हाला जे काही चहा, कॉफी असं जे काही हवं असेल ते तुम्ही इथे करून घेऊ शकता. अतिशय छान आहे. आणि इथे सगळे असे टॉवेल्स वगैरे पण लावलेले आहेत. वॉशरूम अतिशय छान, स्वच्छ आणि क्लीन आहे, नीटनेटकं आहे सगळं. गुलमोहर सोसायटी हे पाच रूम आहेत सगळ्या इथे. दहा रूम आहेत इथे एकूण. अतिशय छान.
धनु है.
कुठलं इंद्रधनू बघूयात. हे इंद्रधनू आहे, बंगल्या टाईप आहे हे. त्याच्यासमोर मुलांना खेळण्यासाठी खेळणी पण आहेत. आता आपण ह्यातल्या रूम बघू इंद्रधनूमधल्या. छान आतमध्ये डेकोरेशन केलेलं आहे आणि जिना आहे. जिना चढून वर गेलं की जिना सोपं आहे. सुरुवातीला एक छोटा हॉल आहे, इथेही तुम्ही छान गप्पा मारत बसू शकता. पुन्हा चार पायऱ्या चढून वर गेलं की आणखी एक हॉल आहे छोटासा. इथेही बे सोफा वगैरे ठेवलेला आहे. इथेही अशा टू बेडच्या रूम आहेत. पंखा आहे, या ए सी नाही आहेत, पण छान गॅलरी वगैरे आहे. गॅलरीतून व्ह्यू अगदी सुंदर दिसतोय सगळा. इथे कपाट वगैरे आहेत छान. इथे अशा खाली चार रूम आणि वरती चार रूम, अशा आठ रूम इंद्रधनुमध्ये आहेत. हे गरम पाणी करण्यासाठी सोय आहे, इथे सोलर आहे.
मतलब सोलार भी है, सब कुछ है इधर. सोलार है, ये भी है.
आणि बघा किती मोठी सिस्टीम लावलेली आहे गरम पाण्याची. हे संपूर्ण गरम पाण्याचंच आहे. हे बघा, लाकडावर गरम पाणी केलं जात आहे. अतिशय छान रूट आहे, या रूटने आपण आलो. किती छान आहे बघा सगळं. हे मचान आहे, आपण मचान बघायला चाललोय आता. हे बघा किती सुंदर आहे हे, ह्याला मचान म्हणतायत हे लोक. मस्त आहे अगदी. इथेही किती बेड आहे तिथे? अरे बापरे, एक टू बेड्स आणि आत एकच मोठा हॉल आहे आणि इथे असे बेड आहेत.
ये एक ही हाल है इसमें, सब दो दो है,
इकडे आहेत छे लोग, छे लोगों के लिए.
छह लोग सो सकते हैं.
अच्छा, और ये हे वॉशरूम आहे. हां, इथे वॉशरूम आहे, मोठ्याच्या मोठं आहे, प्रशस्त, खूप सुंदर आहे सगळं, फार छान आहे, खूप छान आहे. आरसा वगैरे आहे, सामान ठेवायला कपाटही आहेत. वरून अतिशय सुंदर दिसतंय. समोरच स्विमिंग टँक आहे, आपण तोही जाऊन पाहू. हे स्विमिंग टँक आहे, खूप स्वच्छ आणि खूपच सुंदर आहे. पाणी अगदी स्वच्छ आहे. हे डायनिंग आहे. इथे जेवण काल दुपारचं आणि संध्याकाळचं जेवण आमचं इथेच झालं. आणि इथे असं छान बुफे लावलेलं असतं. आता नाश्ता आमचा इथे आहे. पोळी भाकरी एकाच वेळेला दोन्हीही या काकू करत असतात. अगदी छान करतात, पटपट पटपट.
आलू आलू पराठा बना रहे हैं अभी.
आता आलू पराठा बनवत आहेत. आता आपण या हॉटेलचे ओनर आनंद साहेब यांच्याशी बोलूया.
नमस्कार, welcome all. तर आपलं हे रिझॉर्ट वाईवरनं वाई जोर रस्त्यावर लोकेटेड आहे. फार अतिशय सुंदर वाईचा हा परिसर आहे. पर्यटक पर्यटन स्थळं म्हणजे पाचगणी, महाबळेश्वर आणि वाई अशा पद्धतीने सह्याद्री डोंगरांमध्ये बसलेलं हे वाई गाव अतिशय सांस्कृतिक आणि फार जुनी शिवकालीन मंदिरं, वाडे असलेलं हे गाव आहे. तर आपण सर्वजण नक्कीच फॅमिली ट्रिप किंवा फॅमिली गेट टुगेदर जेव्हा केव्हा प्लॅन कराल तेव्हा आवर्जून आमच्या आनंदवनात व्हिजिट करा. इथे अतिशय उत्तम राहण्याची, जेवणाची सोय आहे. उत्कृष्ट पद्धतीने आम्ही पाहुणचार करतो, तर आमचा पाहुणचार एकदा घेऊन पहा.
अ, या ठिकाणी रिसॉर्टच्या आत बरेचसे विविध प्रकारचे गेम्स आहेत, जिथे लहान मुलांपासनं अगदी सिनियर सिटीजनपर्यंत सगळ्यांचंही मनोरंजन होईल. जवळ बोट क्लब आहे, अगदीच ॲडव्हेंचर साठी पॅराग्लायडिंग आहे, परत तुम्हाला स्टार गेझिंग, कॅम्प फायर अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत. त्यामुळे तुमच्या इकडे दोन दिवस तरी एकदम म मनपूर्व मनसोक्त एन्जॉय करता येईल अशा पद्धतीने तुमचा प्लॅन करा येण्याचं. चालेल, धन्यवाद.
आनंदवन रिसॉर्ट तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि ह्या सगळ्यांची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे, त्यामुळे तुमची सगळी सोय होईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फोन नंबर वगैरे सर्व काही असेल तर नक्कीच आनंदवनला भेट द्या. धन्यवाद.